नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. वर्धनगड घाटातून महाकाय क्रेन 200 फूट खाली कोसळली आणि पलटी झाली. क्रेन ऑपरेटर गंभीर जखमी. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावर वर्धनगड तालुका खटाव गावच्या हद्दीत घाटामध्ये रविवारी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास महाकाय क्रेन घाटातून सुमारे 150 ते 200 फूट खाली कोसळली आणि पलटी झाली. यामध्ये क्रेन ऑपरेटर गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सातारा येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत पुसेगाव पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गाचे काम करणाऱ्या ठेकेदार कंपनीशी निगडीत ही क्रेन असून वर्धनगड घाटात एका वळणावर ऑपरेटरचा क्रेनवरील ताबा सुटल्याने ती सुमारे 150 ते 200 फूट खाली कोसळली आणि जागेवर पलटी झाली. यामध्ये क्रेन ऑपरेटर गंभीर जखमी झाला आहे. अपघाताची माहिती समजताच वर्धनगड आणि रामोशीवाडी येथील युवक कार्यकर्ते व वाहनधारकांनी तातडीने अपघातस्थळी धाव घेत ऑपरेटरला रुग्णालयात दाखल करण्यासाठी प्रयत्न केले. अपघातग्रस्त क्रेन ही ऑपरेटर चालवत होता आणि तो स्वतः जखमी झाला असल्याने नेमकी क्रेन कोठून कोठे निघाली होती आणि तिचा अपघात कसा झाला याची माहिती रात्री उशिरापर्यंत उपलब्ध झाली नाही.